नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नाशिक सध्या काही ना काही घटनेने चर्चेत आहे. नाशिकमध्ये कधी खून, कधी दरोडे तर कधी दहशत निर्माण करण्याच्या घटना घडत आहे. अशीच एक घटना पुन्हा नाशिकमधून समोर येत आहे. नाशिकमध्ये दिवसा ढवळ्या सात ते आठ जणांच्या टोळक्यांनी एका युवकाचे अपहरण केल्याचं घटना समोर येत आहे. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान दिवसा ढवळ्या सात ते आठ जणांच्या टोळक्याने सातपूरच्या पपाया नर्सरी येथे एका युवकाचे अपहरण केल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की सातपूर परिसरातील पपाया नर्सरी येथे हिंद सोसायटी समोर भर रस्त्यात एका चारचाकी वाहनात तेजस धाडगे वय वर्ष चोवीस राहणार मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर याला सात ते आठ जणांनी जबरदस्तीने वाहनात बसून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु संधी साधून तेजस याने तेथून पळ काढला. हा सर्व प्रकार येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये कैद केलाय आणि आता तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सातपूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध सुरू आहे. अपहरणाचे कारण अद्याप समजलेले नसून या सर्व घटनेने सातपूर परिसरात भीतीचे व दहशतीचे वातावरण पसरले. दिवसाढवळ्या या होणाऱ्या अपहरणामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर शंका निर्माण होत आहे. याबद्दल अधिक माहिती दिली आहे सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हेशोध पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी गौरी सूर्यवंशी, नाशिक.
सर, काय सांगाल, काल पपाया नर्सरी या ठिकाणी अपहरणाचा प्रयत्न झाला आहे.
अ, काल पपाया नर्सरी या ठिकाणी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान अ, फिर्यादी तेजस गाडके अ, यांचं अपहरण करण्यात आलं होतं. अ, स्विफ्ट डिझायर गाडीत त्यांना बळजबरीने अ, त्यांचं अपहरण करून अ, त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला अशी तक्रार आल्याने आम्ही अ, रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. अ, त्यात एकूण अ, स- सात ते आठ आरोपी आहेत. अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपास सुरू आहे.
सर, आरोपी अटक आहे.
आरोपींचा शोध सुरू आहे. क्राईम ब्रांच, अ, पोलीस स्टेशनकडील पथके आरोपींचा शोध घेत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.